Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबारात वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात नागरिकांचा लाईट बंद आंदोलनाला प्रतिसाद. नंदुरबार, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने बुधवारी रात्री नऊ ते सकाळचे नऊ वाजून पंधरा मिनिटे या वेळेत पंधरा मिनिटांसाठी लाईट बंद करण्याचे आवाहन देशभरातील नागरिकांना केले होते. या आवाहनाला मोठ्या नेत्यांनी पाठिंबा देत नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन केले होते. या मोहिमेला मुस्लिम बहुल भागांसह विधेयकाला विरोध करणाऱ्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपल्या घरांच्या लाईट्स बंद करून निषेध व्यक्त केला. नंदुरबारातही जवळपास सर्वच भागांमध्ये नागरिकांनी रात्री नऊ वाजता आपल्या घरांच्या लाईट्स बंद करून या आंदोलनात सहभाग नोंदवला आणि वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात आपला विरोध दर्शवला. या आंदोलनाला मिळालेल्या व्यापक प्रतिसादामुळे नागरिकांमधील एकजुटीचे दर्शन घडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.